नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहूया गौतम बुद्ध आणि आम्रपालीची कथा. वैशाली नगरी आपल्या वैभव, सौंदर्य आणि कला यासाठी प्रसिद्ध होती. तिथे एक नर्तकी होती. त्या नर्तकीचे नाव होते आम्रपाली. ती अप्रतिम सुंदर, नृत्यकलेत पारंगत आणि अत्यंत लोकप्रिय होती. तिचं नाव घेताच लोक मोहित होत, पण तिच्या मनात मात्र शांतता नव्हती. आम्रपालीची आणि गौतम बुद्धाची प्रथम भेट. एका दिवशी वैशालीच्या बाहेर बुद्ध भिक्षा मागत चालले होते. तिथे आम्रपालीने बुद्धांना पाहिले. आम्रपाली चकित होऊन म्हणाली, हा कोण भिक्षू? त्याचा चेहरा तेजस्वी, चाल शांत, डोळ्यात अपार करुणा आहे. पण तरीही तो हातात भिक्षापात्र घेऊन शांतपणे फिरतो. हा कोणी सामान्य मनुष्य नाही. आम्रपाली धावत बुद्धापाशी गेली. आम्रपाली बुद्धांना म्हणाली, भगवान, आपण माझ्या गृहात भिक्षा घ्याल का? मी आपल्याला भोजन देऊ इच्छिते. बुद्ध शांत हास्य स्मितहास्य करत, गृहस्थ, तू आमंत्रण देतेस तेव्हा मी ते नक्की स्वीकारतो. आम्रपालीच्या मनात अपार आनंद भरला. पण पूर्ण वैशालीमध्ये वादळ पसरले. आम्रपालीने जाहीर केले, उद्या बुद्ध माझ्या घरी भोजनासाठी येणार आहेत. हे ऐकताच वैशालीचे लिच्छवी राजकुमार संतापले. राजकुमार म्हणतात, ही एक नर्तकी आहे आणि बुद्ध तिच्या घरी जाणार, हा आमचा अपमान आहे. पण बुद्धांनी जसे वचन दिले होते तसे ते दुसऱ्या दिवशी आम्रपालीच्या घरी गेले. आम्रपालीचे आतिथ्य म्हणून बुद्ध तिच्या घरी गेले. आम्रपालीने आपल्या घरात संपूर्ण सजावट केली. तिने अत्यंत प्रेमाने भोजन तयार केले. बुद्ध जेवत असताना ती त्यांच्याकडे पाहत होती. तिला जाणवले, इतक्या वैभवाच्या मध्ये मध्ये मी कधीही आनंदी झाले नाही. पण या संन्याशाच्या चेहऱ्यावर मात्र खरी शांतता आहे. भोजनानंतर तिने विनंती केली. आम्रपाली बुद्धांना म्हणते, भगवान, माझ्या या उद्यानाचे, आम्रवटीचे मी आपणास दान देऊ इच्छिते. हे भिक्षू संघासाठी उपयुक्त ठरेल. बुद्ध शांतपणे म्हणतात, तुझे मन उदार आहे आम्रपाली. दान तेव्हाच महान ठरते जेव्हा त्यामध्ये करुणा असते. हे उद्यान आता भिक्षू संघासाठी वापरले जाईल. बुद्धांची शिकवण. यानंतर आम्रपालीने बुद्धांना विचारले. आम्रपाली बुद्धांना म्हणते, भगवान, मी नर्तकी आहे. लोक मला वासनेच्या नजरेने पाहतात. मला खरे सुख, खरी शांतता कधी मिळेल?
बुद्ध आम्रपालीला म्हणतात, आम्रपाली, सौंदर्य क्षणभंगुर आहे. यौवन नष्ट होईल, कीर्ती हरवेल, पण जर तू धम्माचा स्वीकार केलास, करुणेचा मार्ग धरलास, तर तुला शाश्वत शांतता मिळेल. खरे सौंदर्य अंतःकरणाच्या शुद्धीत आहे. आम्रपालीच्या डोळ्यात अश्रू आले. आम्रपाली बुद्धांना म्हणाली, भगवान, मला आपली शरणागती घ्यायची आहे. मला आपल्या संघात प्रवेश द्या. बुद्ध म्हणतात, भद्रे, आज तू नर्तकी नाहीस, तू आता धम्माची सेविका आहेस. आम्रपालीचे धम्मामध्ये परिवर्तन. त्या दिवसानंतर आम्रपालीने सर्व वैभव, नृत्य आणि ऐश्वर्य सोडले. ती भिक्षुणी झाली. ती करुणा, सेवा आणि ध्यान यामध्ये रमली. लोक चकित झाले. जी स्त्री जीवराज्य हलवायची, ती आज बुद्धाच्या धम्मात मग्न आहे. तर कथेचा सार हाच आहे. वर्षानंतर जेव्हा आम्रपाली वृद्ध झाली, तेव्हा तिच्या मनात एकच आनंद होता, मी सौंदर्यासाठी नव्हे तर धम्मासाठी आठवली जाते. शिकवण: बाह्य सौंदर्य क्षणभंगुर आहे, पण अंतःकरणाची शुद्धता शाश्वत आहे. बुद्धांनी शिकवले, वैभव, कीर्ती आणि ऐश्वर्याने समाधान मिळत नाही. खरी शांतता धम्मात आहे. बुद्धांचा धर्म
सर्वांसाठी खुला आहे, मग तो राजा असो वा नर्तकी. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आम्रपाली बुद्ध धम्माची सेविका कशा प्रकारे झाली. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी तुमचे योगदान राहू द्या. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय.